नक्कीच. बरं, अश्विनीचा डान्स बद्दलचाही आपल्याला बरंच माहिती आहे. बरं, सध्या सोशल मीडियावर आपण रील्सही बघतो. सो ऐश्वर्या ताई आणि अविनाश दादा सोबतचे जे रील्स असतात तुझे, ते जास्त लोकांना आवडतात. एकतर ते कनेक्शन कसं आहे अश्विनी? कारण कधी-कधी लोकांना वाटतं, अरे हे सगळे एकत्र राहतात का? हे तिघे एकत्र असतात का? नेमकं काय आजूबाजूला राहतात का? कारण बऱ्याच वेळेला तुम्ही एकत्र दिसता किंवा रील्सच्या माध्यमातून असू दे, फोटोजच्या माध्यमातून किंवा फोटोशूटच्या माध्यमातून असू दे, तुम्ही सगळे एकत्र असता.
राईट.
सो हे कनेक्शन अविदादा आणि ऐश्वर्या ताईसोबत कसं जमून आलंय आणि ते खूप छान वाटतं बघायला.
सोयरे सकळ नावाचं आम्ही नाटक एकत्र केलं आणि त्यावेळी आमची भेट झाली.
हो.
मी लहानपणापासून त्या दोघांना बघतीये आणि माणूस म्हणून त्यावेळी त्यांच्या खूप सान्निध्यात राहण्याची संधी मिळाली. आणि ते दोघं कमाल आहेत.
हं.
ते दोघं, सगळ्यात महत्त्वाचं, ते दोघं खरे आहेत.
हं.
ते जसे माझ्यासमोर आहेत तसेच माझ्या पाठीमागे आहेत. आणि अशी खूप क्वचित माणसं आपल्या आयुष्यात येतात आणि मुळात तुम्ही त्यांच्याबरोबर इतकं कनेक्ट होता.
हं.
सो आता ते सिनियर ॲक्टर्सच्या पलीकडे ते मला माझे फॅमिली मेंबर्स वाटतात.
हं.
ते माझ्या फॅमिलीशी सुद्धा तितकेच अटॅच्ड आहे. मी त्यांच्या फॅमिलीशी अटॅच्ड आहे. आम्हाला निव्वळ आणि निखळ आनंद मिळतो म्हणून आम्ही या रील्सला सुरुवात केली.
हं.
मला खूप हात जोडून सांगायचंय लोकांना की यात कुणीही कुणालाही फोर्स केलेलं नाही.
<laughs>
खूप मला वाईट वाटत होतं इतक्या गेल्याच काही काळात. तू आता हा प्रश्न खूप पॉझिटिव्हली फ्रेम केलास.
हं.
पण खूप हेट्रेड पण मी पाहिलं लोकांमध्ये. मी निगेटिव्हिटी अनुभवली. मी काही ठिकाणी गेले होते जिथे मला डायरेक्ट असं बोलण्यात आलं की काय तू त्या दोघांना नादाला लावलंस, आणि त्या गोष्टीचं खूपच वाईट वाटलं की हा ते दोघं सुजाण आहेत, ते त्यांचा हा प्रश्न होता, त्यांना त्याच्यातनं आनंद मिळत होता म्हणून ते ते करतायत किंवा अजूनही ते करतायत.
ओह! हं. हं.
आणि अभिमानाची गोष्ट आहे की आत्ता या क्षणी माझ्यापेक्षा जास्त सोशल मीडिया त्यांना कळलेला आहे.
हो.
आणि ऐश्वर्याताई ज्या पद्धतीने तिने ते ग्रूम केलंय,
हं.
तिला मी आणि तिने बसून इंस्टाग्राम अकाउंट काढलं आणि आज तिचे फॉलोअर्स कुठच्या कुठे आहेत आणि I am still there.
हं. <chuckles> हं.
आणि मला ते खूप छान वाटतंय की कोणाचं तरी एवढं.
हं.
पण एक मनात प्रश्न असा येतो की त्यांची छान कामं पण पाहिली आहेत की तुम्ही
हं.
त्यांची बऱ्याचशा सिनेमांमधली, नाटकांमधली, अविदादांचं रणांगण नावाचं नाटक सोयरे सकळ, ऐश्वर्याताईची महाश्वेता नावाची सिरियल, आणि तिने पण नाटकात सोयरे सकळमध्ये अप्रतिम काम केलं आणि मधल्या काळात बरंच.
हो. हं. बरीच कामं केली. बरोबर आहे.
तर रील ही त्यांची ओळख नाही.
बरोबर आहे.
रील हा आमच्या एका पर्सनल आनंदाचा भाग आहे.
हं.
ज्यांना आवडेल त्यांनी ते बघावं, नाही आवडत त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष करावं.
हं.
पण एक हेट्रेड पसरवण्याचं मला गणित कळत नाही.
हं.
आणि मला तर त्याच्यासाठी मला टार्गेट केलेलं मला खूपच वाईट वाटलं होतं, की हा काही हेतूच नव्हता.
हं.
जसं मी तुला मगाशी म्हटलं, की आपल्या मनात ती गोष्ट नसते आणि समोरच्यांकडनं तसे आरोप केले जातात, तेव्हा खूप वाईट वाटतं.
हं. हां. हं. हं.
आणि हे मी बाकी प्रेक्षकांचं समजू शकते, पण काही काही आमच्याच फील्डमधल्या पण लोकांकडनं तसा फीडबॅक आल्यानंतर मला असं झालेलं की माझ्या कामाच्या वेळी तुम्ही कधी मला हा मेसेज केलेला नाहीये काम बघून.
हं.
सो मला तेही आवडेल.
हं.
तुम्ही हे पण सांगा हक्काने, पण तुम्ही तेही बघितलं तर मला आवडेल.
हं. हं.
त्यामुळे थोडंसं मला खट्टू व्हायला झालं होतं गेल्या काही दिवसांमध्ये. त्या दोघांनीच त्याच्यावर मला समजावलं.
<laughs> हो, कारण मला ही गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. म्हणजे हा हेट्रेड वगैरे हा मुद्दा तर नंतरच आहे. पण मी ऐश्वर्या ताईला याबद्दल विचारलं होतं आणि आमचं जनरल बोलणं झालं होतं आणि तू आता म्हणतेस तसं, जसं त्या दोघांनी तुला समजवलं. मी जनरल ताईला म्हटलं होतं, की ताई असं, ताई बोलते की म्हणजे ऐश्वर्या ताईंनी स्वतः सांगितलेलं, की आम्ही आमच्या आनंदासाठी करतो. आम्हाला खूप बरं वाटतं त्याच्यातनं. आम्ही आमचं कदाचित अवीला पहिले ते म्हणजे अविदादांना ते पहिले नाही करायला मिळत होतं, पण त्यांच्यात ती आवड होती. म्हणून त्यांना आता ते करावंसं वाटतं, म्हणून ते करतात.
डेफिनेटली. हो.
इतकं साधं सिंपल गणित आहे त्यात.
म्हणजे रील करण्यासाठी आम्ही भेटत नाही. आम्ही भेटतो, जनरल भेटतो आणि मी आणि अविदादा खूप खातो.
<laughs> हां.
कारण खाऊ घालणं हा त्या माणसाचा खूप आवडता विषय आहे.
<laughs> हं.
ते स्वतः उत्तम खवय्या आहेत.
हं.
आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी फिरतो. आम्ही बऱ्याच ठिकाणी जातो बाहेर, काही हॉलिडेज प्लॅन करतो.
हं.
मला वाटतं खूप तुम्हाला ज्यांच्याबरोबर छान वाटतं ना, त्या लोकांबरोबर राहा.
बरोबर आहे.
आम्ही कधीच भेटून इतर कुठल्याही लोकांबद्दल काही गॉसिप्स करत बसलोय असं होत नाही. कारण आम्हाला आमचं आमचंच एकमेकांना सांगायला खूप असतं.
<chuckles> बरोबर आहे.
म्हणजे त्यांच्याकडनं खूप नकळत सल्ले मिळतात. ते काही बसवून सल्ले देत आहेत असंही होत नाही, की अरे ते तू बघ हं अश्विनी, ते खूप छान आहे, यांनी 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 त्याच्यात खूप छान काम केलंय.
हां, हां. हां. हं.
एका गोष्टीची गंमत वाटते की ती दोन माणसं कायमच लोकांबद्दल चांगलंच बोलत असतात, चांगलंच सांगत असतात.
हं.
मग त्यांच्याबद्दल जेव्हा असं ऐकायला मिळतं खूप वाईट वाटतं की सोशल मीडिया आहे, प्रत्येकाने त्याचं त्याचं एक एक्सप्रेस होण्याचं माध्यम निवडलेलं आहे, एक मार्ग निवडलेला आहे.
हं. बरोबर आहे.
कोणी कोणाला जज करू नये.
हं.
मी हल्ली एका मागेच एक इंटरव्ह्यू झाला, त्याच्यात पण मी म्हटलं होतं की इंटरप्रिट करण्याची घाई होतीये का याचा एकदा विचार करा.
हं.
सोशल मीडियावर जशी दिसते व्यक्ती ती तशीच्या तशी असते किंवा तशीच्या तशी नसतेच असं नाहीये.
हं. हं. बरोबर आहे.
आपण प्रत्यक्ष अजून एकमेकांना भेटलेलो नाही आहोत.
हं.
सो अविदादा ऐश्वर्याताईच्या म्हणजे दोघांच्या बरोबर बरेचसे इंटरेस्ट सुद्धा मॅच झाले. फॉर एक्झाम्पल फिरणं, खाण्याचा जसा उल्लेख केलास, जसं तू म्हणालीस ऐश्वर्याताईचा फिटनेस, मला या गोष्टी खूप छान वाटतात, भारी वाटतात, की तुम्हाला वयाचं बॅरियर नाहीये हे सगळं करताना.
हं. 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 एक्झॅक्टली. हं.
सो ते मला त्यांच्या सान्निध्यात राहून ते मी पण थोडंसं त्या पद्धतीने करत होते डेडिकेशनने.
हं.
आणि
ते वाइब मॅच होते <laughs>
मेकअपच्या टिप्स आणि वगैरे चालू असतं, कारण ती पण प्लांट्स खूप प्लांट लव्हर आहे.
हो, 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 हो.
तर ती लिटरली आमचा जर व्हिडिओ कॉल चालू असेल तर ती त्या मागच्या झाडाला पाणी जास्त झालंय वगैरे, ती त्यावर ती परफेक्ट सल्ले देते. म्हणजे मला ते खूप आवडतं तिच्या स्वभावातलं.
आणि मला एक गोष्ट खूप आवडली आहे, की अश्विनीला तुम्ही सांगा ऐश्वर्याताई बद्दल एखादी गोष्ट आणि ती तुम्हाला ऐश्वर्याताईच्या टोनमध्ये नाही बोलली तर मग तुम्ही सांगा मला. तिला काहीही विचारा, पण नाही, तू आता मला थोडीशी ऐश्वर्याताईची मिमिक्री
सॉरी ऐश्वर्या, मी मी ऐश्वर्याताईला नो, मी तिला प्रॉमिस केलेलं, कारण आम्ही असं चेष्टे चेष्टेत ऑफकोर्स मी तिला म्हणायचे, मी म्हटलं मी तुझ्यासारखं बोलू शकते. ती म्हणाली हा नाही, म्हणजे ती सांग हा नाहीच आहे माझा आवाज, काहीही काय वगैरे.
हं. हां, I know, I know.
<laughs> सॉरी सॉरी ऐश्वर्या, सॉरी.
पण नाही, नाही, मी तुम्हाला आवर्जून सांगते, कारण मी जेव्हा तेव्हा आत्ता मगासपासून आमचं जेव्हा बिहाइंड the camera आपण जेव्हा ऐश्वर्याताईबद्दल बोलणं झालं, तेव्हा ना मी तेव्हा तिला काहीतरी विचारलं, ती मला उत्तर देताना ऐश्वर्याताईच्या टोनमध्येच उत्तर दे आणि ते इतकं परफेक्ट आहे की तुम्ही जर ऐश्वर्याताईचा आवाज खरंच जर नीट ऐकला तर तुम्हाला गप्पा मारताना त्या कशा असतात असा सेम आवाज अश्विनी काढते. बरं अश्विनी, आता मी समजा तुला ऐश्वर्याताईसारख्या लिपस्टिकच्या शेड्स देते, <chuckles> जशी ऐश्वर्याताई लिपस्टिकच्या शेड्स वाटते हे आम्हाला माहिती, तिच्याकडे काहीही असते.
माझ्याकडे पण आहेत तिने दिलेल्या शेड्स.
हा, त्याच्यामुळे तर समजा हे वाटतं, तर मी समजा विचारते तुला ह्याच्यातली कुठली शेड हवी आहे, तर तो ते ऐश्वर्याताईच्या ह्याच्यात तुम्हाला सांग ते काय.
समजा आम्ही शॉपिंगला गेलो आणि अर्थातच माझी चॉईस काहीतरी मी तिला दाखवते की हे हे घेऊ का, हे हे कसं आहे वगैरे, ही ही लिपस्टिक घेऊ का?
हं. हं. हां. हां.
श्री काय आहे, कुठे लावणार आहेस, काही नाही नाही नाही, मॅटच घे.
<laughs> अश्विनी परफेक्ट. आणि ऐश्वर्याताईचे रिॲक्शन म्हणजे फेस एक्सप्रेशन पण तुम्ही बघाल ऐश्वर्याताईचे असेच असेच असतात, सटल असतात आणि ती त्याच टोनमध्ये बोलते.
<laughs> त्या स्टोन.